श्री स्वामी समर्थ. स्वामीसेवक बंधू आणि भगिनींनो, दोन हजार पंचवीस या वर्षातील आपण राशी भविष्य कथन करत आहोत. यामध्ये आता आपण येऊन पोचलेलो आहोत मकर राशीपर्यंत. मकर राशीला दोन हजार चोवीस आणि त्याच्या आधी साडेसात वर्ष म्हणजेच गेली साडेसात वर्ष शनीची साडेसाती होती. मकर राशीला खूपच त्रास सहन करावा लागलेला आहे. बऱ्याच लोकांना खूप अडचणी आलेल्या आहेत. त्यातूनच ते कसे तरी मार्ग काढत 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 आता दोन हजार चोवीस पर्यंत आले. आता दोन हजार पंचवीस मध्ये आपण पदार्पण करणार आहोत. दोन हजार पंचवीस ला सुरुवातीला सुद्धा आपल्याला साडेसाती आहे, परंतु एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर मात्र आपली शनीची साडेसाती संपत आहे. हा आपल्याला फारच मोठा एक मिळालेला दिलासा आहे. आपली शनीची साडेसाती आता संपलेली आहे, ती पुन्हा तीस वर्ष तरी आपल्याला येत नाही. त्यामुळे आता आपण जो काही शनीचा ध्यास घेतला होता तो आता आपण सोडून द्यावा. आता आपल्याला मात्र धनस्थानात राहू येत आहे. अठरा मे दोन हजार पंचवीस ला राहू धनस्थानात येत आहे. तो कौटुंबिक अडचणी आणू शकतो, आर्थिक प्रॉब्लेम आणू शकतो, परंतु आता आपल्याला मात्र शनीची साडेसाती संपलेली आहे. आता गुरु बदल सुद्धा होणार आहे, तो शत्रुस्थानात जाणार आहे, म्हणजेच षष्टम स्थानात जात आहे. त्याचा सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपल्याला शारीरिक व्याधीचा त्रास होऊ शकतो, परंतु इतर ग्रहमान सुद्धा आपल्याला गोचरीचे ग्रहमान म्हणतो आपण त्याला, इतर ग्रहमान सुद्धा आपल्याला फिरत फिरत चांगलं वाईट येणारच आहे. एकूण काय तर आपल्याला गेली साडेसात वर्ष ज्याप्रमाणे त्रास झाला त्याप्रमाणे मात्र आता त्रास होणार नाही. आता मात्र आपल्याला थोड्या प्रमाणात त्रास थोडे दिवस जाणवेल. म्हणजे दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्याला साठ टक्के चांगलं जाईल आणि चाळीस टक्के आपला प्रवास खडतरच राहणार आहे. अशा पद्धतीनं आपलं हे दोन हजार पंचवीस वर्ष थोडंसं अडचणीत जाणार आहे. तरी सुद्धा आपल्याला गेली साडेसात वर्ष अडचण सहन करायची आणि त्रास सहन करायची सवय लागलेली असल्यामुळे आपल्याला दोन हजार पंचवीसचा सुद्धा कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आपण स्वामींची सेवा अधिकाधिक करावी आणि यावर्षी आपण शनी महाराजांची सेवा करावी, शिवाय राहू केतूची सुद्धा सेवा करावी. संध्याकाळी सात वाजल्यापासून रात्री बाराच्या आत शनिदेव शरणम मम हा मंत्र जपावा. त्याचप्रमाणे राहुदेव शरणम मम हा मंत्र जपावा. त्याचप्रमाणे केतुदेव शरणम मम हा सुद्धा मंत्र जपावा. आणि शनिवारच्या दिवशी खास करून आपल्या डोक्यावरून तीन वेळा काळा कपडा, काळे तीळ, काळा गूळ, थोडेसे दक्षिणा आणि थोडंसं तेल आपल्या डोक्यावर उतरवावं. शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम, शनिदेव शरणम मम असे म्हणून शनीच्या पायाजवळ ठेवून द्यावावं. हा झाला शनीचा उपाय. त्याच पद्धतीने राहू आपल्या धनस्थानात असल्यामुळे त्याचा उपद्रव होऊ नये म्हणून आपण राहुदेव शरणम मम, राहुदेव शरणम मम, राहुदेव शरणम मम असे म्हणून आपण आपल्या स्वतःच्या डोक्यावरून सेम वस्तू, सेम वस्तू म्हणजे काळा कपडा, काळा गूळ, काळे तीळ, थोडीशी दक्षिणा आणि थोडंसं तेल आपल्या डोक्यावर उतरवून राहुदेव शरणम मम म्हणून राहूच्या समोर ठेवून द्यावं. असं केल्यामुळे आपल्याला शनीची राहूची कृपादृष्टी प्राप्त होते आणि त्यांचा थोडासा प्रकोप कमी होऊन त्यांच्या आपल्यावरती कृपादृष्टी राहते. हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आता जरी मी आपल्याला राशीचं भविष्य सांगत असलो तरी आपण यावर शंभर टक्के अजिबात विश्वास ठेवायचा नाही. त्याचं कारण असं आहे की आपण फक्त आणि फक्त राशीचं भविष्य सांगत आहे, परंतु मूळ आपली जी कुंडली असते त्या कुंडलीमध्ये काहीतरी वेगळंच लिहिलेलं असतं आणि त्याप्रमाणे आपल्या आयुष्यात घटना घडत असते. शिवाय आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये कोणती दशा, कोणती महादशा, कोणती प्रतिअंतर्दशा येणार आहे त्यावर सुद्धा बरंच अवलंबून असल्यामुळे आपल्याला दोन हजार पंचवीस वर्ष जर अडचणीचं गेलं तर मात्र आपण जाणकार ज्योतिषाला आपली कुंडली दाखवावी आणि त्यानुसार त्यावर उपाय करावेत, म्हणजे आपल्याला दोन हजार पंचवीस वर्ष सुद्धा सुख आणि समाधानीचे जाईल. श्री स्वामी समर्थ.